Radhanagari तालुक्यामध्ये आज उच्च आणि शिक्षण मंत्री यांच्या हस्ते एक लोकार्पण सोहळा झाला. तो आधुनिक आधुनिक शाळेचा लोकार्पण सोहळा झाला. ज्यांनी हे स्वप्न पाहिलं ही आधुनिक शाळा व्हावी, हे आपल्याबरोबर बोलण्यासाठी आमदार आहेत प्रकाश आंबेडकर. काय सांगाल की आपण हे स्वप्न पाहिलं होतं आणि ही शाळा आधुनिक व्हावी असं वाटत होतं?
जिल्हा परिषदच्या शाळा ह्या दर्जेदार व्हाव्यात. सर्व कॉन्व्हेंटला जायची इच्छा आणि इंग्रजी शाळांचं चाललं फुटलेलं पेव बघितल्यानंतर सुद्धा आमच्या सगळ्या मुलांनी, या सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांनी अशाच शाळांमध्ये शिकावं, हा जो काही एकूण सर्वसामान्य पालकांचं स्वप्न होतं, त्या सगळ्या स्वप्नांची पूर्तता करण्याची सुरुवात <clears throat> महाराष्ट्राचे उच्च शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादांच्या गावापासून आपण करतोय. एक अतिशय सुंदर देखणी इमारत की ज्या इमारतीमध्ये प्रत्येक पालकाला वाटावं की आपला मुलगासुद्धा इथं शिकावा, अशा पद्धतीची इमारत आज आपण त्याचं लोकार्पण केलं आहे. मतदारसंघातल्या वाड्या वस्त्यातल्या प्रत्येक शाळेमध्ये अशाच पद्धतीनं सुंदर आणि देखण्या इमारती व्हाव्यात आणि दर्जेदार शिक्षणाच्या माध्यमातून नवीन पिढी खूप चांगल्या पद्धतीनं प्रगत व्हावी, हा जो काही एकूण उद्देश ठेवून आम्ही काम करतोय, त्या कामाची सुरुवात आज झालेली आहे. मी सर्व खानापूरवासियांना मी मनापासून शुभेच्छा देतो. यासाठी काम करणाऱ्या ग्रामपंचायतीपासून शिक्षण कमिटीपासून सर्व कमिट्यांचं आणि गावकऱ्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो.
हे गाव मुळातच शिक्षण उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आहेत, त्यांनी यासाठी काय काय केलं आणि कशा प्रकारे मदत केली आपण?
खरं तर या कामाची सुरुवातच आदरणीय चंद्रकांत दादांनी केलेली आहे. मागच्या सरकारमध्ये अटल बिहारी वाजपेयी ओजस योजना नावाची जी योजना होती त्याच्यामध्ये या कामाचा समावेश त्यांनी केला होता. दुर्दैवानं सरकार बदलल्यानंतर ती योजना थांबली आणि त्यानंतर हे काम थांबलेलं होतं. त्याच कामाला पुढं घेऊन आम्ही आज गेलो आणि अधिक चांगल्या पद्धतीने वेळ देऊन, लक्ष देऊन खाजगी आर्किटेक्चरना बरोबर घेतलं आणि बघता बघता शासकीय छापील इमारतीपेक्षा एक अतिशय सुंदर आणि देखणी इमारत आपण या ठिकाणी उभा केली.
या दुर्गम भागातील हे स्वप्न पूर्ण करण्यास आंबे आंबेडकर साहेबांना यश आले. याचप्रमाणे प्रत्येक तालुक्यामध्ये अशीच शाळा उभारण्याचा त्यांचा मानस आहे. अमरसिंह.